काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेबांचं श्री महाराजांशी वागणं हे असं बालवत असल्याचं पाहून बाबा बेलसरांना फार आश्चर्य वाटत असे. त्यांनी एकदा तसं श्री महाराजांना विचारलंही. त्यावर श्री महाराज म्हणाले, त्यांचं वागणं बरोबर आहे. शिष्य बालकासारखा अज्ञानीच असतो, त्यामुळेच गुरुचं त्याच्याशी वागणं मातेसमान होतं. पण ह्याची जाणीव बहुतेकांना नसते. ते स्वतःला ज्ञानी समजतात. पण भाऊसाहेबांसारखं वागणं खरं तर त्यांच्या कल्याणाचं असतं. ते लहान मुलासारखे गुरुमाऊलीवर पूर्ण विसंबून असले तर त्यांची जबाबदारी गुरुवर आपोआपच येते. अशीच आणखी एक गोष्टही श्री बाबा त्यांच्या प्रवचनात सांगत. ती म्हणजे अधूनमधून भाऊसाहेब जेव्हा श्री महाराजांना भेटत तेव्हा भाऊसाहेबांच्या तब्येतीची चौकशी श्री महाराज करत. श्री महाराज विचारत, भाऊसाहेब कसे आहात? भाऊसाहेबही मोकळेपणाने सांगत, आज ठीक आहे किंवा असं होतंय तसं होतंय वगैरे. कधी तर भाऊसाहेब अगदी मोकळेपणाने सांगत की महाराज, सगळं व्यवस्थित आहे, पण दोन दिवसात शौचाला झालं नाही. त्यावर श्री महाराजही तेवढ्याच मोकळेपणाने सांगत, असं का, आज होईल बरं का? आणि तो त्यांचा शब्द भाऊसाहेबांचं मन इतक्या खरेपणाने स्वीकारत असे की त्यांना त्या दिवशी खरोखरच शौचाला होत असे आणि त्याच्या त्रासातून त्यांची सुटका होत असे. श्री महाराजांच्या बोलण्याला इतकं सत्यत्व आपण देऊ शकलो तर काय बहार येईल. कदाचित आपण याच जन्मात मुक्त होऊ. असो. मालाडचा श्री महाराजांचा मठ सुरू झाल्यानंतरचा प्रसंग असावा. हे प्रसंग केव्हा झाले याला इतकं महत्त्व नाही, त्यातली भाऊसाहेबांची भूमिका आणि मनोभूमिका समजावून घेणं महत्त्वाचं आहे. भाऊसाहेबांसारखं आपल्याला वागता यायला हवं असेल तर त्यांचा दृष्टिकोन समजणं महत्त्वाचं आहे.
भाऊसाहेब पूर्वी देवाची पूजा करीत असत, पण नंतर हळूहळू ती बंद झाली. भाऊसाहेबांकडे त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे वेगवेगळ्या देवांचे तांब्या पितळ्यांचे छाप होते. त्यांना टाक म्हणत असत. त्यांची देवघरात पूजा होत असे. पूजा बंद झाल्यावर त्या तांब्या पितळ्यांच्या टाकाचं करायचं काय हा प्रश्न भाऊसाहेबांना पडला. कारण भाऊसाहेबांच्या दृष्टीने आता एकच देव, श्री महाराज. मग त्यांनी तो प्रश्न सरळ श्री महाराजांना विचारला आणि श्री महाराजांच्या सांगण्यानुसार ते टाक नदीत विसर्जित केले. घटना तशी अगदी साधी दिसते. प्रश्न आणि त्याचं उत्तर अगदी सरळ वाटतं, पण त्यामागे असलेली सद्गुरुनिष्ठा जबर आहे. श्री महाराजांशिवाय दुसरा देव न उरणं ही किती मोठी अवस्था आहे हे त्या वाटेने जो चालेल त्यालाच जाणवेल आणि भाऊसाहेब ती उडी अगदी सहज मारतात हे त्यांचं मोठेपण. असंच एकदा घरी सत्यनारायण करण्यासंबंधी चर्चा चालू होती. भाऊसाहेब एरवी घरात फार लक्ष घालीत नसत, पण हा प्रश्न त्यांच्यापुढे आल्याबरोबर त्यांचं उत्तर वेगळं पण सरळ होतं. आपल्याला महाराज एक देव असताना, आपण त्यांची पूजा करत असताना आणखी पुन्हा सत्यनारायण कशाला? हे भाऊसाहेबांचं उत्तर दिसायला जरी साधं दिसत असलं तरी त्यातील श्री महाराजांवरची जी निष्ठा दिसते ती भल्या भल्यांना न जमणारी आहे. सत्यनारायणाच्या चर्चेवर तिथेच पडदा पडला तो कायमचाच. असो. साधक हो, देवघरातल्या टाकांचं विसर्जन झाल्यानंतर परमपूज्य भाऊसाहेब पूजा करीत ती मालाडमधल्या श्री महाराजांच्या तसबिरीची. त्यांनी केलेली प्रेमरूप पूजा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.